मारू काय?
हा, one two three.
First time Sharvi आमची ट्रेन मध्ये बसणार आहे. आता बघू बसते की काय करते. ये ये गुड मॉर्निंग. उठला तुम्ही?
Good morning.
उठला?
झोपा.
Welcome back to the new vlog. आणि आज आहे Children's Day.
Wow, happy Children's Day.
Thanks. Love you.
Happy Children's Day. ये
तर शार्वी आमची आता उठली आणि
हॅपी Children's Day.
<laughs>
काय?
दुधू दुधू धरा, दुधू धरा, धरा दुधू धरा, झोपा झोपा.
दो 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 झोपा झोपा लवकर झोपा. ये इथे झोपा. दूध दे ना, दूध पिना शार्वी आमची.
हा दुधू प्या.
जरा ये दे इकडं.
मॅडम ना रिमोट आणि लागतं हातामध्ये.
आम्ही चहा पितो.
आम्ही चहा पितो, तू दुधू पी. हा.
Ah, bro. You very chalak, bro. Ah, more chalak. Chalak, bro, chalak.
तर आज आहे Children's Day आणि शार्वीच्या निमित्ताने, म्हणजे शार्वी असल्यापासून आम्हाला पण आमचं बालपण जगता येतंय. तर मॅडमची आमच्या मॉर्निंग झालेली आहे. आता काही तर सांगते थांबा म्हणून.
रुको जरा, सबर करो.
दूध पिऊ द्या मग सांगतो.
हा?
दूध पिऊ द्या मग सांगतो.
तर आकाशचं ऑफिस आहे, त्यामुळे आकाश आज लवकर जाणार आहे. आणि थोडं मी आज आणि शार्वी, मी आणि शार्वी फन ॲक्टिव्हिटी करणार आहे आज, मस्त एन्जॉय करणार आहे पटपट घरातली कामावरून. है ना शार्वी?
अभी मजा आएगा ना.
शार्वीचे पप्पा गेलेत ऑफिसला आणि आता शार्वी आमची आंघोळ करून रेडी झाली अशी. मस्त गॉगल घातला की आमच्या शार्वीला वाटतं की खाली फिरायला जायचं आहे ना शार्वी? जायचं भूर भूर जायचं ना सगळ्यांना. Happy children's day. हे
बोलना भी हूँ क्या कर रही बोल.
तर आज आम्ही करणार आहे मस्त शार्वी सोबत एन्जॉय, फन ॲक्टिव्हिटी. आज शार्वी म्हणेल ते, है ना शार्वी?
जलवा है हमारा यहाँ.
तसं छानसं आमचं पिल्लू रेडी झालंय आणि आज पहिल्यांदा डोक्यावर क्लिप ठेवल्यात, नाहीतर एक सेकंद पण लागत नाही क्लिप काढून टाकायला.
ये बाबूराव का स्टाइल है तुले.
पिल्लू हाय हाय. तिचं फेवरेट कार्टून बघतेय, छोटा भीम.
किती म्हणलं टी व्ही दाखवायचं नाही तरी मुलांना थोडंफार टी व्ही बघायला लागतंच. तर छोटा भीम हे बघते ती, छोटा भीम, आणि किती नजरसुद्धा चुकत नाही, एवढं केअरफुली बघायला लागले. तर शार्वीच्या माऊने ढोकळा दिलाय मस्तपैकी शार्वीला. तर शार्वी T V with dhokla enjoy करते. ओ ओ <laughs> ओ ओ भाऊ. शार्वी तुझं नोज कुठे आहे? शार्वी तुझं नोज कुठे आहे? आमची शार्वी सगळं दाखवते. हा ओके, शार्वीचं नोज दाखवते आमची शार्वी. शार्वी नोज कुठे आहे? शार्वी नोज, शार्वी नोज कुठे आहे? नोज कुठे आहे पिल्लू? नोज कुठे आहे? जेव्हा दाखव म्हणेल तेव्हा आमची शार्वी काही नाही दाखवणार, है ना पिल्लू?
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
हां द्या मला, मला द्या. शार्वी मला हेल्प करते धुणं वाळत घालण्यामध्ये. पिल्लू तुझे केस कसे झाले ते? हां द्या इकडे, घालूया द्या. Thank you thank you. ते पण घालते काय? आणि शार्वी करते कलरिंग. ओके, तू आणि मी कलरिंग करूया. हा
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ठीक आहे. शार्वीने आमच्या प्रिन्सेसला पूर्ण ग्रीन कलर दिलेला आहे. शार्वीची प्रिन्सेस ग्रीन आहे, है ना पिलू? आणि ही आमची white white princess, white white. नाही तू प्रिन्सेस नाही आहेस माझी. वाव वाव प्रिन्सेस आहेस तू, वाव प्रिन्सेस आहेस. बघू इकडे दाखव मला, इकडे दाखव मला, दाखव कसं कलर केले, दाखव ना. वाव बघू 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 पिलू. आम्ही चाललोय फिरायला शार्वीला घेऊन. ये कुठं बसणार तू? कोणत्या गाडीवर बसणार?
कुठे बसणार तू?
पाठीमा बसणार की पुढे बसणार पप्पा सोबत? तर चरोलीच्या इथल्या फेस्टिवलला आम्ही आलेलो आहे. शार्वी, शार्वी कुठे आली तू? तर इथं चरोलीमध्येच आमच्या इथं फेस्टिवल आहे, तर तिथे घेऊन आलो आम्ही शार्वीला. बघू आता शार्वी काय काय एन्जॉय करते कशी. आकाश ह्याच्यात बसव. नाही बघ बसणार ट्रेन मध्ये बसणार आहे, बघ ट्रेन मध्ये बसणार इथं. चला बसूया आपण, चला. फर्स्ट टाइम शार्वी आमची ट्रेन मध्ये बसणार आहे. आता बघू बसते की काय करते. बसलेत की लहान मुलं? हा शार्वी, शार्वी, शार्वी खुश आहे हा? ये
काय आहे? त्याच्यात कसलं
शार्वी. तर शार्वीचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आमच्या. आता बघू शार्वी काय करते. शार्वी ये ये ये
वरून गेलं तू.
ये. मोठ्या आकाश पाळण्यात आम्ही कायम बसायचो, तर माझ्या नवऱ्याला भीती वाटते, नवरा घाबरतोय माझा.
पाणी.
हा बसणार का? अरे बसणार, मोठ्या पाळण्यात बसणार?
तू बसणार पिल्लू द्या, तू बस जा शार्वेन,
हा
शार्वेन सोबत.
शार्वी अजून लहान आहे रे, नाहीतर मला काय मी जाऊन निवांत एकटी बसलो असतो.
तू बस जा, तू बस जा, मी शार्वीला घेऊन उभा राहतो.
हा एकटी बसू नको.
कोणीच नाही आहे ब्लॉक मध्ये, कोणीच नाही आहे त्याच्यात.
हा पिलू अजून कशात बसणार तू? कशात बसणार तू? नाही बसणार कशात?
कशात नाही, मोठं ज्याला बसणार आम्ही.
शार्वीला लाइटिंग आणि हे सगळं बघूनच मजा पास झाला. शार्वीला काय जाणार तू?
ते वर चढत जावं लागते तुला. कुठे येते वर चढायला?
जाणार तुला येते वर चढायला?
तुला थोडी वर जायला येते तिथं.
हा
ते तीन वर्षाच्या वरच्या नाही, तुला नाही येत पिल्ल्या.
अरे तुला नाही येत पिल्लू त्याच्यामध्ये जायला. तर शार्वीला ना आमच्या काय म्हणतात त्याला, हा
एअर बलून.
एअर बोलून काय काय आहे त्याच्यामध्ये बसायचंय. काय वाटतंय?
जिंकतीस जिंकतीस तू जिंकतीस.
हा बस मारू काय?
हा, वन टू थ्री. अरे त्या ग्लासला मारायचा, टेडीला मारल्यावर गिफ्ट नाही आहे. ग्लास पडल्यानंतर टेडी गिफ्ट आहे.
अभी भैया वो जो गिरा है ना वो गिफ्ट मिलेगा ना.
मारो मारो. ए दोन
ए,
दो ही गिरे.
ते भेटला गिफ्ट.
हाँ, वो गिफ्ट मिलेगा.
वो गिफ्ट मिल गया ना, नीचे गिर गया तो गिफ्ट मिल गया ना.
जो गिरा वो गिफ्ट, वो गिरा हुआ गिफ्ट.
हा फायनली शार्वीचा एन्जॉय करून झालेला आहे सगळ्यात बसून, आणि आम्ही आता चाललोय घरी. चला घरी जायचं शार्वी, घरी जायचं.
चलो घरी,
बाय बाय कर, बाय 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 बाय.
बाय करा.
तर खूप एन्जॉय केला शार्वीने, मस्त. आणि मेन आज शार्वीच्या पप्पांनी थोडा आमच्यासाठी टाइम काढून आम्हाला फिरायला आणलं हे. तर छानपैकी आम्ही असा चिल्ड्रन डे सेलिब्रेट केला शार्वीचा.
ये
ये आता आम्ही चाललोय घरी.
चलो
चला. काय आता शार्वीला दिसलाय बॉल, आईस्क्रीम सगळं दिसायला लागलंय. शार्वी, काय दिसलं तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? नको ना, घरी जायचं आता. चला घरी जाऊया, चला घरी जायचं.
घरी जा.
सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.